रोजगार सेवकांना मिळणार प्रति महिना आठ हजार रुपये पगार. महाराष्ट्रातील रोजगार सेवकांनी मानले मुख्यमंत्र्यांचे आभार. महाराष्ट्रातील रोजगार सेवकांनी गेल्या अनेक वर्षांपासून पगार वाढीसाठी मोर्चे, उपोषण, धरणे आंदोलन करून आपली मागणी वेठीस धरली होती. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील रोजगार सेवकांना प्रति महिना आठ हजार रुपये देण्याची घोषणा केल्यानंतर सर्व रोजगार सेवक यांनी संदीप माने यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं जाहीर आभार मानलं. संदीप माने यांच्या अध्यक्षतेखाली तर नवीनजी गवळी, अमोल वाकोडे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई गोरेगाव नेस्को हॉल येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं जाहीर आभार मानले. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, माजी खासदार हेमंत पाटील व राजू शेवाळे यांची देखील उपस्थिती होती. नायगाव तालुक्यातील रोजगार सेवक प्रकाश बैलकवाड यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी ढगे, उत्तम हनुमंते, प्रकाश गारोळे, यादव हनवटे, रावसाहेब बेलकर, हनुमंत परडे, दत्ता गायकवाड, सुभाष पवार, राजाराम रोडे, दत्तराव कानगुले, संतोष इबितवार, प्रल्हाद वारगडे, धोंडीबा बेंद्रीकर, राजकुमार वाघमारे, विठ्ठल कवळे, गणपत ढगे, धोंडीबा गायकवाड, संताजी पांढरे, चंद्रकांत शिंदे तिजारे यासह सर्व तालुक्यातील सर्व रोजगार सेवक यांचा देखील या आभार कार्यक्रमामध्ये सहभाग होता. Dhumakul Maharashtra News साठी नांदेडवरून प्रतिनिधी शिवाजी पांचाळ, नांदेडकर.
त्यांचं आभार मानतो आणि थांबतो.
राम.